राष्ट्रसेविका समितीच्या वतीने PULGAON नगरात 1 जून ते 7 जून वर्धा विभागाचा प्राथमिक वर्ग आयोजित करण्यात आला होता. शिबिराच्या सर्वाधिकारी उज्ज्वला केळकर तर कार्यवाहिका प्रज्ञा हनुमंते होत्या. 2 जून पासून प्रारंभ झालेल्या शिबिरात योगासने, प्राणायाम, दंड, योगचाप, खेळ इत्यादी शारीरिक कार्यक्रम घेण्यात आले. त्याचप्रमाणे राष्ट्रसेविका समिती कार्यपरिचय, प्रार्थना अर्थ, भारतात गुरुचे महत्त्व, सद्गुण निर्मितीचे केंद्र शाखा, सर्वोत्कृष्ट भारतीय संस्कृती इत्यादी विषयांवर मार्गदर्शन करण्यात आले. या विषयावर अनिता व्यवहारे, सोनाली पैकिने, माया भारती, अनुराधा भोकरे, प्रज्ञा हनुमंत यांनी मार्गदर्शन केले. PULGAON नगरात प्रथमच सेविकांचे भव्य पथसंचलन निघाले. प्रमुख मार्गावरून पथसंचलन चालताना विविध सामाजिक संघटनांनी पुष्पवृष्टी केली. पथसंचलन संपल्यावर माहेश्वरी महिला मंडळाने सरबत वितरण केले. शिबिर समारोप कार्यक्रमाला सामाजिक कार्यकर्त्या नयना शुक्ला, शुभदा पाटील, शोभा तडस यांची प्रमुख उपस्थिती होती. शिबिराला खासदार रामदास तडस यांनी भेट दिली. वर्धा विभागातून ग्रामीण आणि शहरी भागातून 76 सेविकांनी प्रशिक्षण घेतले. आपल्या स्थानी समिती शाखा सुरू करण्याचा निर्धार सेविकांनी केला. शिबिर यशस्वी करण्यासाठी शुभांगी दांडेकर, श्रुती पैकिने, मंगला निवल, आरती बोरटकर, चित्रा ताम्हणकर यांनी परिश्रम घेतले. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, PULGAON.